नमस्कार, TV next मराठीमध्ये मी ज्योती. आज एक नवीन बातमी आपल्या समोर आली आहे. असं कळतंय की केंद्र शासनानं जीएसटी 2.0 नावाचा एक नवीन जीएसटी प्रक्रिया अवलंबली आहे. आपल्याला माहित होतं की जीएसटी मध्ये 5%, 12%, 18% आणि 28% असे चार प्रमुख वर्गीकरण होते. त्यामध्ये अनेक इंडस्ट्रीज आहेत आणि त्यात सर्वात मोठा जर भाग कोण घेत असेल तर ती आहे आपली ऑटोमोबाईल इंडस्ट्री. यामध्ये विचार केला तर यामध्ये दुचाकी येतात, चारचाकी गाड्या येतात. पण आज आपण जाणून घेतोय की चारचाकी गाड्या आणि यावर होणारे चांगले परिणाम अथवा ग्राहकांची मानसिकता. चारचाकी गाड्यांमध्ये चार प्रमुख प्रकार, जसे की पेट्रोल, डिझेल, पेट्रोल आणि हायब्रिड आणि इलेक्ट्रिक व्हेकल ह्या चार चाकीमध्ये येतात. नक्की ग्राहकांमध्ये एक प्रचंड संभ्रमता आहे की गाड्या या जीएसटी 2.0 मध्ये याची किंमत कमी झाली आहे की वाढली आहे, नक्की काय फरक पडला आहे, हे जाणून घेण्यासाठी आज आपण भेटतोय Sudharma Waze, unit business head, Sai service. नमस्कार सर, खूप खूप स्वागत आहे आपलं TV next मराठीच्या स्टुडिओमध्ये.
नमस्कार.
आणि माझा पहिलाच प्रश्न हा असेल की नेमकं जीएसटी 2.0 हा नवीन टॅक्स नेमका काय आहे?
जीएसटी इंट्रोड्यूस झाला 2017मध्ये. आता हा सेकंड ते चेंज करतात, बदल करतात किंवा त्यात काही चेंजेस करतात, तर त्याला जीएसटी 2.0 म्हणतात. या जे परवा जाहीर केलेले आहेत ह्याच्यामध्ये जे 2017पासून जे काही जीएसटी होते वेगळ्या वस्तूंना, ऑटोमोबाईलपासून सगळ्या ह्याच्यामध्ये, तर त्यामध्ये गव्हर्नमेंटनी बदल करून त्याच्यामध्ये रिडक्शन केलेले. बरेच ठिकाणी जे 4-5% होते ते झिरो केलेले आहेत, 10% होते ते 5%वर आणले आहेत, 28 होते ते 18वर आणले आहेत, 45 होते ते 40वर आणले आहेत. आणि जे याच्या अति लक्झरियस जे प्रॉडक्ट्स आहेत, आयटम्स आहेत किंवा लाईक टोबॅको, अशा याचा टॅक्स थोडा वाढवला आहे त्यांनी.
आयटम्स आहेत,
अशा पद्धतीने तो आता आलेला आहे, तो that is GST 2.0.
Right. आता आपला सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे जीएसटी मध्ये ऑटोमोबाईल इंडस्ट्रीज ह्या खूप डिपेंड असतात. आता ह्याच्यामध्ये ज्या मोठ्या गाड्या आहेत त्याचा 45 वरून 40 वरती दर टॅक्स केलेला आहे आणि ज्या आपल्या रेग्युलर आहेत म्हणजे काय 4 मीटरपर्यंतच्या किंवा 1200 सीसी अशापैकी, मग याचा परिणाम
1200 CC.
आपल्या विक्रीवरती होत आहे का? आता तुम्ही डीलर आहात, तुम्ही आजपर्यंत
याच्यामध्ये जे त्यांनी केलेलं आहे, तर म्हणजे काल तुम्ही जर आपल्या अर्थमंत्री आहेत सीतारामन यांचा जर इंटरव्ह्यू बघितला तर त्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की हे रिफॉर्म करण्यामध्ये मागे सगळ्यात मोठं त्यांनी जे डोळ्यापुढे ठेवलं आहे that is a मध्यम वर्ग, मिडल क्लास. आणि हे सेम त्या ह्या ऑटोमोबाईलचं जे त्यांनी बेनिफिट जाहीर केले तर त्यात तुम्हाला दिसून येईल 45चा फक्त 40 केला, 5% कमी केला, मात्र 28चा 10 केला.
हां.
आणि तेही त्या कार ज्या 1200 cc, 1200 ccमध्ये ज्या येतात, फॉर एक्झाम्पल आमच्या मारुतीमध्ये ऑल्टो येते, एस्प्रेसो येतो, सिलेरिओ येते, वॅगनार येते, इको येते, ह्या गाड्यांचा कमी केल्यामुळे स्विफ्ट येते, या गाड्यांचा GST कमी झाल्यामुळे एक कमी किमतीची गाडी आता लोकांना उपलब्ध होऊ शकणार आहे.
हं. हं,
आणि याचा खूप मोठा पॉझिटिव्ह परिणाम कार इंडस्ट्री आणि ओव्हरऑल इंडस्ट्रीवर होणार.
हं.
म्हणजे नुसती कार विक्री जाते असं नाही आहे, स्पेअर पार्ट्स आले, त्याच्या अलाइड सगळे बिझनेस आले,
हं. हं.
गाड्या विक्री झाल्यामुळं रोडवर गाड्या जास्त आल्यामुळे पेट्रोल विक्री आली, लोक त्यामुळं गाड्या घेतल्या की पिकनिकला जातात, टुरिस्ट स्पॉट आले, देवधर्माला जातात.
हं. बरोबर.
तर असं सगळंच एक इंडस्ट्री फार मोठ्या प्रमाणावर हलाला, भारताची इकॉनॉमीमध्ये इम्प्रूव्हमेंट व्हायला नक्कीच त्याच्यामध्ये
हं. हं. हं, हं.
परिणाम होणार आहे त्याचा.
बरं. आता असं पण होत आहे का की जे बुकिंग पूर्वी केलेले आहेत ते कॅन्सल होत आहेत आणि 22 सप्टेंबरला नेमकं काय होते बघून?
नाही, नॉर्मली कसं असतं, चांगला प्रश्न विचारला.
हां.
नॉर्मली कसं असतं, प्राईज ही जेव्हा तो फुल पेमेंट देतो, फुल पेमेंट येते, इनव्हॉइसची प्राईस जेव्हा फुल येते त्यावेळेला जी प्राईज ॲप्लिकेबल असते ती ग्राहकाला प्राईज असते, बुकिंगच्या वेळची नसते.
हं. हं. नसते.
हां, फॉर एक्झाम्पल 10 लाखाची गाडी आहे आणि त्यांनी 1 लाख किंवा 10,000 किंवा इवन 8 लाख रुपये त्यांनी दिलेले आहेत, तर त्यावेळची ती प्राईज नसते.
हं. हं. हं.
जेव्हा तो इनव्हॉइस करणार डीलर, तर ते इनव्हॉइसच्या वेळची प्राईज असते.
हं. अच्छा.
आणि इनव्हॉइस कधी करायचा तो त्या त्या विक्रेत्याचा निर्णय असतो. गाडीची किंमत 10 लाख आहे आणि आले 10,000, त्याच्यावर सुद्धा तो इनव्हॉइस करू शकतो.
हं. अच्छा.
आणि गाडीची किंमत 10 लाख आहे आणि 10,000 शॉर्ट आहेत तरी सुद्धा तो थांबू शकतो इनव्हॉइस करायचा, तो ज्या त्या डीलरवर असतो. त्यामुळे जेव्हा प्राईस, त्या आमच्याकडे खाली लाईन असते, price applicable at the time of invoicing, जेव्हा इनव्हॉइस करतात त्यावेळेला.
हं, हं. हं, हं.
मग आता हे बुकिंगवाल्यांनी जर थांबवलं असेल, माझा इनव्हॉइस करू नका, तर त्यांना ती म्हणजे नंतरची कमी होणारी प्राईजच त्यांना ॲप्लिकेबल होणार.
हं. लागू होणार.
नवीन प्राईज, नवीन ऑफर्स हे त्यांना ॲप्लिकेबल होणार.
अच्छा. हं, हं. मग आता हे तर सणासुदीचे दिवस आहेत. कोल्हापूरकरांची जास्त मानसिकता असते की सणासुदीला किंवा एखाद्या शुभ मुहूर्तावरती ते गाडी किंवा कोणतीही वस्तू खरेदी करत असतात. मग आता ह्यानुसार आता ऑफर्स ज्या ठेवल्या जातात गाड्यांवरती वगैरे, मग ते जीएसटी दरामुळे
आता एक ह्यामध्ये आता तेच महत्त्वाचं असणार आहे की प्राईज गव्हर्नमेंटनी तर म्हणजे टॅक्स कमी केला, आता तो त्याच्यामुळे गाड्या स्वस्त होणार.
हम्म, हम्म,
मग तसा आहे तसा बेनिफिट आता ज्या ऑटोमोबाईल कंपन्या आहेत, टू व्हीलर, फोर व्हीलर जे कोणी असतील, कमर्शियल व्हेकल्स ते जे कोणी असतील, ते जर त्यांनी ऑनेस्टली आहे तसाच डिस्काउंट ठेवला आणि तर मग खरोखर कस्टमरला गाडी स्वस्त मिळणार आहे.
हम्म, हम्म, हा, हम्म,
इकडे टॅक्स कमी झाला म्हणून इकडे ऑफर पण त्यांनी कमी केली तर मग ओव्हरऑल ग्राहकाला बेनिफिट आहे तिथंच कुठेतरी होणार, एक 5-10 हजाराचा फायदा होईल, अदरवाईज तिथंच होणार.
हम्म, हम्म, हम्म,
फॉर एक्झाम्पल, आता 50,000चा डिस्काउंट आहे आता प्रॉडक्टला एखाद्या कारला आणि त्यांनी तो डिस्काउंट 20वर आणला, 30,000नी डिस्काउंट कमी केला आणि 30,000नी प्राईस पण कमी झाली, तर ते कस्टमर परत आहे तिथंच राहिला.
हम्म, हम्म,
त्यामुळे आता ऑफर कशा राहतात त्याच्यावर आहे आणि त्याच्यावर हे सगळं आता खरं म्हणजे हे 22 तारखेला सगळ्या गोष्टी क्लिअर होतील, म्हणजे ऑफर काय राहणार आणि प्राईसचा बेनिफिट कसा येणार.
बरोबर. हां, क्लिअर होत. आता ह्या पूर्वीचे जे दर होते त्याच्यानुसार सेस टॅक्स किंवा रोड टॅक्स असायचे, आता कसे असतील ते, असा तुमचा अनुभव सांग.
नाही, आता जेव्हा त्यांनी काल जाहीर केलंय त्याच्यामध्ये त्यांनी सेस ॲक्च्युली क्लॅरिटी अजून आलेली नाही आहे.
हम्म, हम्म,
ती माझ्या मते 22ला जेव्हा येणार त्यावेळेला येणार. आणि रोड टॅक्सवर काय फरक येणार नाही.
हम्म,
रोड टॅक्स जो काही ज्याचे जे काही पर्सेंटेज आहेत ते तसेच राहणार.
हम्म,
आता प्राईस कमी झाल्यामुळं त्या प्राईजवरचा जो काही रोड टॅक्स द्यायला लागत होता, आता समजा 50,000चा बेनिफिट झाला, 50,000नी प्राईस कमी झाली, तर 50,000वर जो हे द्यायला लागायचा
हम्म, हम्म.
RTO tax तो आता द्यावा लागणार नाही.
हा,
तर तेव्हा RTO टॅक्समध्ये आता थोडीशी तशी कपात होणार.
हा,
RTOच्या टॅक्स पर्सेंटेजच्या स्ट्रक्चरमध्ये काही बदल झाले नाही, नाही होणार, नाही होणार, कारण ते स्टेट गव्हर्नमेंटचा इन्कम आहे आणि त्याच्यामध्ये कोण हे करायला जाणार नाहीत.
बदल होणार. तुमचा अनुभव काय सांगतो? नाही होणार. अच्छा. दुसरी गोष्ट म्हणजे आता सेकंड हँड गाड्या, ह्याचं पण एक वेगळं मार्केट आहे.
हे खूप चांगला प्रश्न आपण केला.
हा.
तर सेकंड हँड गाड्यांच्या मार्केटवर याचा परिणाम नक्कीच होणार.
हम्म,
एक म्हणजे या स्मॉल कार्स, आता सेकंड हँड मार्केटमध्ये मारुती आता गेले 35-40 वर्ष असल्यामुळे बऱ्याच लोकांच्या या स्मॉल कार जास्त आहेत.
हम्म, हम्म. बरोबर.
म्हणजे जसं ऑल्टो म्हणा, एस्प्रेसो, सेलेरिओ,
हम्म. अजूनही मारुती 800 दिसते.
वॅगनार, मारुती 800 दिसते, रेनोची क्विड आहे, हुंडाईची सँट्रो आहे.
हा.
अशा छोट्या कार ज्या पूर्वी आता होत्या आता बंद झालेल्या का ह्या सेकंड हँड मार्केटमध्ये आहेत.
हम्म, हम्म,
तर हे नव्या गाड्यांच्याच किमती कमी झाल्यामुळं बट ऑब्वियस जुन्या गाड्यांच्या पण किमती कमी होणार, नंबर 1.
हम्म, हम्म, हम्म,
नंबर 2, एक पाच, आत्ता साधारण 5, 5.5, 6 लाखात जर नवीन सेकंड नवीन गाडी मिळत होती आणि आता ह्या प्राईस रिडक्शनमुळे जर त्याला ती 5 लाखात जर या लागली, तर जो सेकंड हँड घेण्याचा इच्छुक होता तो नक्की विचार करतो की सेकंड हँडपेक्षा नवी घेऊया.
नवीन घेणार.
कारण आता फायनान्स स्कीम वगैरे जरी बघितलं तर एक 40, 30-40 हजार रुपये डाऊन पेमेंट भरता येतं आणि हप्त्याने गाडी घेता येते. आणि कर्ज काढून गाडी घ्यायचं, वस्तू घ्यायचं, मी गाडी म्हणणार नाही कारण मोबाईलसुद्धा हल्ली कर्जावर घेतात, तर EMIवर घेतात.
EM हां.
तर तसं ट्रेंड आता असल्यामुळे नव्या गाडीकडे लोकांचा कल वाटणार आणि त्याचा परिणाम सेकंड हँड मार्केटवर नक्की होणार.
गाड्यांवरती. ते नक्कीच तिथं लॉसचं भाकीत करता येऊ शकतं.
लॉस होऊ शकतो किंवा आता तिथे काय आहे की कदाचित सेकंड हँडमध्ये सुद्धा लोक आणखी येऊ शकतात, गाडी घेऊ शकतात, तिथेही तो मार्केट हलू शकतं.
हं, हं,
हे कसं आहे, सगळ्यावर डिपेंड आहे. ही सगळी सायकल आहे.
हं, हं,
नव्या गाड्यांचं आलं की मग पेट्रोल विक्री झाली, टुरिस्ट डेस्टिनेशन लोक जायला लागले, तीर्थक्षेत्राला लोक जायला लागले, तिथले हॉटेल चालायला लागले, तिथल्या पानपट्ट्या चालायला लागल्या, तिथली दारूची दुकानं चालायला लागली, तिथली कपड्याची दुकानं चालायला लागली.
हं. बरोबर.
मग तिथला जो कोणतरी असा असतो की त्याची आर्थिक भरभराट झाली तर तो बघतो की मला नवीन तर झेपत नाही, मग मी सेकंड हँड घेऊ शकतो का?
हं. हां.
मग तो बघतो की सेकंड हँड सुद्धा त्याला पूर्वीपेक्षा कम्पॅरेटिव्हली स्वस्त झालेली असते. कारण कार घेणारा जो असतो तो स्वप्न बघत असतो.
हं, हं, हं. बरोबर.
म्हणजे असं होत नाही की त्याला आता वाटलं कार घ्यायला तो जाऊन घेऊन आला, असं होत नाही. बरीच लोक 5-5, 6-6 महिने विंडो शॉपिंग करत असतात, प्राईस बघत असतात, स्वप्न बघत असतात, मला येईल का, जमेल का, बसेल का माझ्या बजेटमध्ये.
हं, हं. बरोबर. <chuckles> हां.
आणि मग त्याला जेव्हा असं लक्षात येतं की अरे आपण पहिलं बघत आहे, स्वस्त होतंय, मग तो लगेच घ्यायला जातो.
आता स्वस्त होतंय. म्हणजे इकडं पण पॉझिटिव्ह पण परिणाम होऊ शकतो.
त्यामुळे पॉझिटिव्ह परिणाम होणार. मग तो आत्ता इमिजिएट सेकंड हँड मार्केटला त्याचा फटका बसणार.
हां.
लॉंग टर्ममध्ये ते मार्केट सुद्धा वाढणार.
हं, हं, हं.
म्हणजे within 1 year or within 8 to 9 months, म्हणजे पुढच्या वर्षी दसऱ्याला ते मार्केट सुद्धा आरामात 15-20% तरी वाढलेलं असणार.
हं. हं, हं. बरोबर. आता असाच एक दुसरा पार्ट पडतोय की स्पेअर पार्ट्स जे बनवतात, असं ग्रे मार्केट आणि डुप्लिकेट मार्केट पण आहेत. त्याच्यावरती ह्या जीएसटीचा चपराक बसू शकतो का?
नाही, ग्रे मार्केट आणि डुप्लिकेट मार्केट जे असतं ते कसं असतं की ते ह्या ओरिजिनल मार्केटच्या 200 पट स्पीडनं पुढे पळत असतात.
हां, हां, हां.
आता हे परवा त्यांनी काहीतरी जाहीर केला की असं असं त्यांनी सगळं टॅक्स स्ट्रक्चर, बातमी त्याच्या आधी 8 दिवस होती, तर कदाचित ग्रे मार्केटमध्ये त्यांनी त्याच वेळेला त्याची अरेंजमेंट करून ठेवली असेल.
हं, हं,
असं असतं. म्हणजे ज्या वेळेला एखादा नवीन प्रॉडक्ट येत असतो, लॉन्च होत असतो, कार असेल किंवा आणि काय असेल, त्याच वेळेला सेकंड हँड त्या ग्रे मार्केटमध्ये त्याचं आलेलं असतं.
हं. अच्छा.
त्याचे मटेरियल, ते स्पेअर पार्ट्स किंवा त्याच्यासारखं डुप्लिकेट किंवा त्यासारखे त्याचे ॲक्सेसरीज.
हं.
म्हणजे आता तुम्ही कार आपण थोडं बाजूला ठेवूया, एखादा नवीन मोबाईल आला तर त्या मोबाईलचं जे ऑथराईज शोरूम आहे आणि त्याला जर जाऊन तुम्ही सांगितलं की ह्या मोबाईल मला ॲक्सेसरीज दे, तर मग ते माझ्याकडे अजून ॲक्सेसरीज आल्या नाहीत आणि तुम्ही ह्याच्यात गेला हा, तर तिथे आलेले असतात गाडी, म्हणजे मोबाईल लॉन्चच्या दिवशी इकडं ते हे डुप्लिकेट म्हणा किंवा त्याच्या ॲक्सेसरीज आलेले असतात, वेऱ्याच्या दुकानात मात्र नसतात.
हं, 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 हं. तिथं आलेले. <chuckles> बरोबर. डुप्लिकेट हे बनवलेलं असतं. ओके, ओके. हो, बरोबर आहे.
असं पिक्चर आहे. त्यामुळे ते त्यांच्यावर काय नाही, ते त्याच्यापेक्षा फास्ट असतात पुढं.
हं, हं, हं. आता इथं आपल्याला इलेक्ट्रिक व्हेइकल्स जे आहेत त्याच्यामध्ये जीएसटीचा जो पर्सेंटेज आहे तो एकदम तफावतमध्ये दिसतोय.
हो, त्याच्यामध्ये गव्हर्नमेंट, आता आपण काही तुम्ही नितीन गडकरी आपले जे हे आहेत मंत्री आहेत, केंद्रीय मंत्री आहेत, त्यांचे जर तुम्ही मुलाखती बघितल्या तर तो त्यांचा एक ड्रीम प्रोजेक्ट आहे की आपली जी पेट्रोल आणि डिझेलवरची डिपेंडन्सी आहे ती कशी कमी करता येईल.
याचं कारण काय असेल आणि हां. हं, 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 हं.
मग या अंतर्गत त्यांनी वेगवेगळे मग मिक्स फ्युएल इंजिन आणायचं आहे, इथेनॉल मिक्स आणायचं आहे, इलेक्ट्रिक गाड्या आणायच्या आहेत, CNGवाल्या आणायच्या आहेत, हे सगळे त्यांच्याकडचे ते ऑप्शन आहेत.
बरोबर. हं,
तर त्या अंतर्गत गव्हर्नमेंटचाच ह्याला पुश आहे की इलेक्ट्रिक गाड्या कसे लोक वापरात घेतील, वापरायला येतील, त्यासाठी हे वेगळे बेनिफिट्स देत आहेत. आणि जर तुम्ही आपण बघितलं फोर व्हीलर आणि टू व्हीलरमध्ये त्या इलेक्ट्रिक गाड्यांच्या विक्रीमध्ये वाढ प्रचंड आहे.
हं. बरोबर आहे. हां.
मार्केट वाढले का? अजिबात नाही, मार्केट तिथंच आहे.
हं,
म्हणजे जो पेट्रोल घेणार होता तो आता त्या इलेक्ट्रिक गाडीकडे जातो. टू व्हीलरमध्ये जी तो घरात आता गावातल्या गावात गाडी वापरायची आहे आणि टू व्हीलरला काहीतरी 30, 40, 50, 60 ॲव्हरेज आहे, तर हे रोजच्या रोज घालायला लागत नाही पेट्रोलला पैसे.
हं, हं.
हे एक तो सायकोलॉजिकल इफेक्ट असल्यामुळे लोक ती इलेक्ट्रिक गाडी घेतात, चार्जिंग करतात.
बरोबर आहे.
ते चार्जिंगला त्याचे महिन्याला 1,500-2,000 रुपये जरी खर्च आले तरी त्याला काय वाटत नाही ते, कारण ते महिन्याला जाते, इथं डेली भरायला लागतं.
बरोबर आहे.
हो.
बरोबर आहे. <chuckles> आता हां, हां.
आणखीन एक महत्त्वाचा सायकोलॉजिकल भाग कसा असतो प्राईस कमी होण्याचा, ते GST वगैरे सगळ्याचा, तर आता हे गव्हर्नमेंटनी जाहीर केलं प्राईस कमी होणार, हा सगळा भाग आला.
हं.
पण माणसांची सायकोलॉजी कशी असते, त्याचं छोट्या थोडक्यात एक पटदिशी उदाहरण देतो. जर समजा एखाद्या गाडीला 25,000 डिस्काउंट असेल
हां.
आणि त्या गाड्या एखाद्या डीलरला महिन्याला 10 विकाव्या अशा अपेक्षा असेल तर त्या 10 विक्री होत नाही त्याची.
हं,
25,000 डिस्काउंट असून सुद्धा त्याची कितीही पब्लिसिटी केली, मार्केटिंग केलं तरी त्याची ते गाड्या विक्री होत नाहीत.
हं, हं, हं.
पण त्यांनाच ती जर ट्रिक वापरली, म्हणजे ही माझ्या करिअरमध्ये मी खूप वेळा वापरली आहे, तर ती तीच 25,000 रुपये प्राईस कमी झाली म्हणून जर मी केलं, जाहीर केलं त्याच गाडीचं, तर त्या 10च्या ऐवजी 15 गाड्या विकल्या जातात.
हां. हं. त्याच
तर लोकांना वाटतं की ते 25,000 कमी केले हा असं वाटतं.
हां, हां. कमी झाले. हां.
ॲक्च्युअली डिस्काउंट असतोच ना, 10 लाखामध्ये, 10 लाखाच्या गाडीला 25,000 डिस्काउंट हे ऑलरेडी आहे.
हं. डिस्काउंट.
पण मी त्याच्याऐवजी 10 लाखाच्या गाडीमध्ये आता 25,000 प्राईस कमी झाली म्हटलं की लोक एकदम त्याचा बघण्याचा दृष्टिकोन एकदम त्याचा पॉझिटिव्ह होतो आणि असे एकदम लोकांना काहीतरी भारी भारी वाटायला लागतं.
हं. बदलतं. <chuckles>
ते आहे, ही सायकॉलॉजी आहे.
हं, हं.
आता तर गव्हर्नमेंटनीच कमी केले, त्यामुळे ह्याचा चांगला परिणाम गॅरंटेड इंडस्ट्रीवर होणार.
हं. अच्छा. हे सगळं आता गव्हर्नमेंटनी हे कमी केलंय, पण सगळ्यांच्या आधी मानसिकता झाली की दर कमी होणार, पण तुम्हाला वाटते का कंपनीकडून प्राइस वाढण्याची शक्यता आहे?
आता तीच नाही, गाड्यांच्या प्राईस नाही वाढणार आता.
हम्म.
असं कधी होत नाही की गव्हर्नमेंटनी वाढवलं म्हणून ह्यांनी गाड्यांच्या किमती वाढवल्या, असं होत नाही.
हम्म.
नॉर्मल आता कार इंडस्ट्रीमध्ये मग बघितलं तर नॉर्मल जी वाढ आहे ती साधारण जानेवारीत करतात.
हम्म. अच्छा.
नवीन वर्ष सुरू झाल्यानंतर प्राईस गाड्यांची किमती वाढतात, तर तशी होईल.
हम्म, हम्म.
आता ह्या येणाऱ्या 2-3 महिन्यात तसं करायचं कोण हिंमत करणार नाही. ऑफर्समध्ये मात्र काहीतरी कमी जास्त होऊ शकतं, कारण आता तोच तर विषय आहे की ऑफर्स प्राईस कमी झाली पण ऑफर पण कमी झाल्या तर ओव्हरऑल ग्राहकाला बेनिफिट तिथंच होणार आहे, विशेष काय होणार नाही आहे.
हम्म, हम्म.
त्यामुळे ऑफर्स काय राहतात आता हे बघण्यासारखी गोष्ट आहे येत्या 22 तारखेपर्यंत सगळ्याच मॅन्युफॅक्चररकडून.
हम्म, हम्म. अच्छा.
आता हे जे आहे की एक गव्हर्नमेंटकडून एक ओव्हरऑल सगळ्या इंडस्ट्रीला, नुसतं not only automobile, तर सगळ्या इंडस्ट्रीला बूस्ट देण्याचा हा एक त्यांचा प्रामाणिक प्रयत्न दिसतोय.
हम्म. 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 अच्छा.
तो जर खरोखर हे झाला तर भारतीय इकॉनॉमीमध्ये सगळ्यांच्याच ते बेनिफिट्स आहेत, सगळेच विन विन सिच्युएशनला येऊ शकतात.
हम्म. बरोबर. हम्म.
कारचे टॅक्स कमी केले म्हणजे फक्त कारवाल्यांना फायदा होईल असं अजिबात नाही आहे, तो सगळ्यांना होतो, अगदी छोट्या छोट्या लोकांपासून हे होतं.
बरोबर.
स्पेअरपार्ट इंडस्ट्री खूप मोठी आहे, स्पेअरपार्ट मॅन्युफॅक्चरिंग आहे. कोल्हापूरच्या आपल्या MIDCमध्ये आपल्याकडे 3 MIDC आहेत, गोकुळ शिरगाव, शिरोली, फाईव्ह स्टार.
हम्म.
इथे ऑटोमोबाईल डीलर, ऑटोमोबाईल कंपन्यांचे कॉम्पोनंट बनवणारे, पार्ट्स बनवणारे खूप मोठ्या कंपन्या आहेत, त्यांना बेनिफिट होऊ शकतो.
पार्ट्स बनव. हो.
अशी ही सगळी सायकल आहे.
हम्म.
तसं ओव्हरऑल एक इंडस्ट्रीला खूप चांगला पॉझिटिव्ह त्याचा फायदा होऊ शकतो.
तर आपण सर इथं आलात आणि या जीएसटी 2.0 बद्दल ग्राहकांना खूप चांगली अशी माहिती तुम्ही दिलेली आहे. प्रश्न गैरसमज आपण समजून घेतले आणि त्यावरची ग्राहकांमध्ये असलेली संभ्रमता दूर करण्यासाठी आपण एक चांगलं आणि छान मार्गदर्शन केलं, त्याबद्दल तुमचं TV next मराठीकडून धन्यवाद.
धन्यवाद. ओके.